नमस्कार. आज या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्या संयुक्त विद्यमाने व ग्रामपंचायत रांजे आज या ठिकाणी आपण सोयाबीनचे फाउंडेशन सीड व बीजोत्पादन करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्यामार्फत आपण आज रांजे गावामध्ये प्रोग्राम राबवत आहे. त्या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे विषय विशेष तज्ज्ञ श्री करंजे सर या आपल्या गावामध्ये आलेले आहेत. प्रथमतः मी सरांचं ग्रामपंचायत रांजे व ग्रामस्थ यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो व सोयाबीन पिकाविषयी माहिती तसेच सोयाबीन पिकाविषयी असणारे रोग, किडी या संदर्भातली माहिती देऊन कृषी विज्ञान केंद्र बारामती यांच्यातर्फे प्रति एकरी वीस किलो बियाणं आपल्याला शेतकऱ्याला हे या ठिकाणी बीजोत्पादनासाठी देणार आहेत गावामध्ये. तर प्रथमतः मी आलेल्या सर्व शेतकऱ्यांचं या ठिकाणी ग्रामपंचायत रांजे यांच्या वतीनं स्वागत करतो व श्री करंजे सर यांना विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाविषयी माहिती द्यावी.
नमस्कार. आज आपल्या या गावामध्ये, रांजे गावामध्ये सर्वप्रथम जे प्रात्यक्षिक आपण घेणार आहे, बीजोत्पादन त्यांनी सांगितलं, परंतु प्रात्यक्षिक आपण जे नवीन बियाणे आहे ते तुम्हाला लागवड केल्यानंतर चांगलं उत्पादन यावं या दृष्टीने किंवा ते बियाणं तुम्ही पुन्हा पुन्हा धरावं या दृष्टीने आम्ही नवीन व्हरायटीचं बियाणं तुम्हाला देतो आहे. आता हे जे प्रात्यक्षिक आहे हे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना, ज्याला आपण जे एन एफ एस एम योजना म्हणतो किंवा नॅशनल ऑइल सीड मिशन योजना, याच्या अंतर्गत तुम्हाला बियाणं पुरवलं जात आहे. तर ही राष्ट्रीय तेलबियासाठी योजना केंद्र सरकारने राबवलेली आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण प्रत्येक गावामध्ये प्रात्यक्षिक घेत असतो. प्रात्यक्षिक घेताना एक मेन उद्देश असतो की एकाच गावामध्ये शक्यतो जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपण ते बियाणं दिलं जातं आणि ते बियाणं तुमच्या गावामध्ये ज्यावेळी फुलोरा किंवा शेंगा अवस्थेमध्ये येतं त्यावेळी कशा पद्धतीने आलं आहे हे इतर शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी आपण नवीन बियाणं देत असतो. आता ह्याच्यामध्ये जे वाण आहेत हे दहा वर्षाच्या आतले, म्हणजे नवीन वाण जे अजून मार्केटमध्ये आले नाहीत ते आपण तुमच्या भागामध्ये देत असतो. म्हणजे हे अजून तुम्हाला यायला मार्केटमध्ये किंवा कंपन्यांची यायला वेळ लागणार आहे. तर हे संशोधित वाण जे संशोधकांनी तयार केलेलं विद्यापीठातनं तुमच्याकडे लगेच आम्ही आणून देत असतो. ते फाउंडेशन किंवा सर्टिफाईड बियाणं जे आहे ते आपण देतो आहे. तर त्यासाठी तो टॅग आहे का?
आपण बघून घ्या की हे जे बियाणे आहेत हे कधी आपण जे आता खरेदी करतो बियाणं, हे बियाणे तुम्हाला अशा रंगाचे टॅगचे मिळतात, याला ट्रुथफुल किंवा सत्यतादर्शक बियाणे म्हणतात. तर हे सर्टिफिकेशन किंवा ह्याच्या चेनमध्ये नाहीत, ते त्याला प्रमाणीकरण झालेलं नाही. जर तुम्हाला अशा रंगाचं जर हे मिळालं लेबल त्या बियाण्याच्या बॅगवर तर ह्याला पायाभूत बियाणं म्हणतात. हे पायाभूत बियाणं म्हणजे संशोधकाने तयार केल्यानंतर पहिल्या स्टेजमध्ये लावल्यानंतर हे बी तयार होतं आणि ह्याच्यानंतर निळ्या रंगाचं टॅग लागतं, त्याला प्रमाणित बियाणं म्हणतात. हे पायाभूत आणि ते प्रमाणित. याच्या मागे तुम्ही बघितलं तर शासकीय यंत्रणेप्रमाणे केलेलं ह्याच्यावर सही शिक्का असतो. हे कृषी अधिकाऱ्यांनी सर्टिफाय करून ते बियाणं तयार केलेलं आहे. तर हे पायाभूत बियाणं आपण तुमच्या भागात देतो आहे. ते ह्याची काळजी बी तुम्हाला घ्यायची की आता खरीपाची आपल्याला बाकीचे बियाणं घ्यायचे असेल, भाताचं घ्यायचं असेल, कुणाला सोयाबीनचं घ्यायचं असेल, तुरीचं घ्यायचं असेल, त्या शेतकऱ्यांनी हे लेबल बघून घेतले पाहिजेत, प्रमाणित आहे का पायाभूत आहेत. आणि ज्यावेळी आपण बॅगा फोडतो त्यावेळी बॅग फोडताना कधी बी ती खालच्या बाजूनं फोडायची, हे लेबल त्याला टिकून राहिलं पाहिजे. ही बॅग आपण जपून ठेवायची किमान पीक काढेपर्यंत, त्यात काय दोष आले, उगवलं नाही किंवा त्याला शेंगा लागल्या नाहीत, त्याच्यामध्ये भेसळ आली, हे दाखवायचं असेल तर हे जपून ठेवलं पाहिजे. आणि हे खालनं फोडलं तरच हे टॅग टिकून राहतात, नाहीतर आपण पिशवी वरनं फोडतो आणि हे टॅग कुठेतरी टाकून देतो. तर तसं न करता हे जपून ठेवायचे, हे जेणेकरून आपल्याला तक्रार करता येते. मग त्या बियाण्याची पावती आणि त्यातलं वंजळभर बियाणं आपण राखून ठेवावं त्या बॅगेतच, म्हणजे उद्या काय तक्रार करायची असेल तर तालुका कृषी अधिकाऱ्यांमार्फत आपल्याला भेसळ असेल किंवा इतर काय तक्रार असेल तर ह्यासाठी हे महत्त्वाचं असतं. तर अशा प्रकारचं बियाणं आपण तुम्हाला देतोय. हे बियाणं आपण घरच्या घरी पुन्हा दोन वर्ष धरू शकतो. पुन्हा पुन्हा आपल्याला मार्केटमध्ये बियाण्याची बॅग घ्यायला जायची गरज नाही. हेच बियाणं आपण पुन्हा पुन्हा वापरू शकता. याचं बियाण्यापासून तुम्हाला बीजोत्पादन पण करता येईल. म्हणजे सर्टिफाईड बियाणं तुम्हाला करायचं असेल तर हे बियाण्याचं आपण रजिस्ट्रेशन करून ह्याचं सर्टिफाईड बियाणं आपण तयार करू शकतो. तर एकत्रित येऊन पाच दहा लोकं आता आहात तर दहा लोकांनी एकत्रित आला आणि आपण ठरवलं की याचं आपण आपल्या मंडळामार्फत बियाणं तयार करून पुढं प्रमाणीकरण करून आपल्या भागात विकू शकतो, तर हे एक व्यवसाय पण होऊ शकतो. विशेष करून महिला मंडळी इथे जास्त आहेत, महिलांसारख्यांनी पण एकत्रित येऊन बचत गट असतात, त्या बचत गटामार्फत तुम्ही बीजोत्पादनचं बियाणे करू शकता. अशा प्रकारचे जे कंपनी करते तेच तुम्ही पण करू शकता. मग त्यासाठी तुम्ही शेतकरी उत्पादक कंपनी पण स्थापन करायची असेल तरी त्याला आम्ही मदत करू. के व्ही के Baramati मध्ये आमच्याकडे तसे सेपरेट तज्ज्ञ पण आहेत, ते तुम्हाला मदत करतील, तर ते तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे सोयाबीन आपण पेरायचं आहे. तर सोयाबीनमध्ये आत्ताच्या घडीला आपल्याकडे चार वेगवेगळे वाण आहेत. त्याच्यामध्ये एक फुले संगम हा साधारण एकशे पाच दिवसामध्ये निघतो, फुले संगमला शेंगा खालपासून वरपर्यंत फुटवे चांगले येतात. त्याच्यानंतर फुले दुर्वा, दुर्वा म्हणजे के डी एस नऊशे ब्याण्णव हा एक नवीन वाण आहे, त्याचं बियाणे आपण प्रात्यक्षिकासाठी देतो आहे. पुढे दुर्वा हे दोन वर्षापूर्वीच प्रसारित झालेले आहे. तर तुम्हाला उत्पादन त्याचंही अपेक्षित जर मी सांगितल्याप्रमाणे काढलं तर तुम्ही एकरी पंधरा क्विंटलपर्यंत जाऊ शकता. आपल्या गावातलं उत्पादन तुम्ही बघा किती आहे, पाच सहा क्विंटलच्या वर जात नाही. आहे का कुणाचं तसं की दहा बारा क्विंटल काढले? एखादा शेतकरी असेल, पण आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी ह्या व्हरायटी वापरायच्यात आणि त्याचं बियाणं पण राखायचं आहे. हा सातशे सव्वीस जो फुले संगम आणि के डी एस सात नऊशे ब्याण्णव हा फुले दुर्वा हे दोन्ही वाण आपल्यासाठी उपयुक्त आहेत. त्याचं उत्पादन तुम्हाला जास्त येणार आहे. त्याच्यानंतर एम ए सी एस अकरा अठ्ठ्याऐंशी म्हणून वाण आहे, तो नव्वद ते पंच्याण्णव दिवसात निघतो. मग तुम्हाला किती दिवसात काढायचं आहे त्यानुसार तुम्ही वाण निवडू शकता. त्याचबरोबर डी एस दोनशे अठ्ठावीस फुले कल्याणी म्हणून पूर्वीचा वाण आहे. हे सगळे वाण तांबेरा प्रतिबंधक आहे, त्याला तांबेरा येत नाही. किंवा मोझॅक व्हायरस जो येतो आपल्याकडे, येलोइन मोझॅक, त्याला प्रतिबंध ह्याला येतो. ती पानं पिवळी पडतात बघा तुमच्या ह्याच्यामध्ये, तर ती पानं पिवळी पडण्याचं प्रमाण ह्याच्यामध्ये कमी आहे, त्याचे प्रतिकारक्षमता ह्याच्यामध्ये जास्त आहे. त्याच्यानंतर अजून मराठवाडा कृषी विद्यापीठाने काही त्या भागासाठी विकसित केलेले वाण आहेत, एम यू एस एकाहत्तर किंवा एम ए यू एस नवीन सातशे पंचवीस ना, सातशे पंचवीस आत्ता याच वर्षी रिलीज झालेलं आहे. तर त्याचं पण आम्ही बियाणं आता यावर्षी आणलं आहे. ते जर चांगले आले तर आपण पुढच्या वर्षी त्याचं पण बियाणं उत्पादन घेऊन तुमच्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहे. आपण सोयाबीन ज्यावेळी पेरणी करणार आहे त्यावेळी एक महत्त्वाची बाब आहे की याला बीज प्रक्रिया करा. याच्यामध्ये एक ट्रायकोडर्मा नावाचं जैविक बुरशीनाशक आहे, ते जर चोळलं तर ती बुरशी आहे, ती बुरशी बियाणामार्फत जाते, जमिनीमध्ये वाढते आणि त्यामुळे हानिकारक जे मुळाला कुज येणारे जे काही बुरशी आहे त्याला थांबवण्याचं काम हे ट्रायकोडर्मा नावाची जैविक बुरशी करते. तर ती आपण बीज प्रक्रियेतनं द्यायला पाहिजे. आणि खतांचं प्रमाण वाचवण्यासाठी आपण एक नत्र आणि स्फुरद उपलब्ध करणारे जीवाणू आहेत त्याची बिर प्रक्रिया करायची. दहा मिली प्रति एक किलो बियाण्याप्रमाणे सावलीत बियाणं आपण पसरून ठेवायचं, त्याला अलगद चोळायचं आणि पेरायला घ्यायचं. ह्याचं काम असं असतं. आता दही लावताना आपण काय करतो काय करतो आता तुम्ही सांगा ना, काय करतो? मुरवण टाकतो आणि दुधात त्याचं दही एवढं लागतं. ते मुरवण म्हणजे काय असतं, चमचाभर मुरवण म्हणजे त्यात ते बॅक्टेरिया असतात, जीवाणू असतात. ते जीवाणू ज्यावेळी दुधात जातात त्यावेळी त्याचं तेवढं दही लागतं. किती एक सहा सात तासात चांगल्या प्रतीचं दही लागतं. तसं हे जीवाणू जमिनीतले आम्ही आपल्या लॅबमध्ये तयार केलेत आणि ते जीवाणू तुम्ही बियाण्यामार्फत ज्यावेळी ह्याला चोळता त्यावेळी ते जमिनीमध्ये दह्यासारखे वाढतात, आपाप जमिनीमध्ये पसरतात आणि ते जमिनीत असणारं जे काही अन्नद्रव्य आहेत ते उपलब्ध करण्याचं काम करतात. म्हणजे आपण डी ए पी टाकला, पोटॅश टाकला, त्याची उपलब्धता व्हायची आपल्याजवळ जीवाणू आहेत का जमिनीमध्ये, त्याची जीवाणूंची संख्या किंवा सेंद्रिय कर्ब जमिनीचा आपला कमी झाला आहे, त्याच्यामध्ये शेणखताचा वापर आपण आता हळूहळू कमी करायला लागलो आहे. तर शेणखत वापरलं तर अतिउत्तम, त्याच्यामुळे जीवाणूंची संख्या वाढेल. पण ज्यांनी शेणखत वापरत नाहीत त्यांनी बीज प्रक्रिया करावी की जेणेकरून आपल्याला रासायनिक खतं जे टाकले ते उपलब्ध करण्याचं काम हे जीवाणू करतात. कारण डायरेक्ट रासायनिक खतं टाकली की उपलब्ध होत नाहीत, त्याचे उपलब्ध होण्यासाठी हे जीवाणू कार्य करतात. म्हणून प्रक्रिया फार महत्त्वाची असते. आपल्याला वाटतं एवढंसं काम आहे पण त्याला फायदा किती आहे बघा. म्हणजे एकदा प्रक्रिया केली की परत परत आपल्याला हे करणं शक्य होत नाही, पेरल्यावर आपल्याला ते जीवाणू टाकणं शक्य होणार नाही, म्हणून प्रक्रिया करायची. त्याच्यानंतर आपण पेरतेवेळी रासायनिक खतं पेरली पाहिजेत, म्हणजे खत आणि बी एका वेळी पेरून दिलं पाहिजे. आता एक एकरच्या सोयाबीनसाठी आपल्याला पेरणी करताना दोन फणातलं जे अंतर आहे ते किमान अठरा इंच असलं पाहिजे. आपल्याकडे किती इंचाने पेरतात ते बघा तुम्ही, तुमच्याकडे किती नाही आहे का पाभार किती जे आहे तुम्ही बघितले, नऊ इंची, म्हणजे ते दुप्पट दाट करणार आपण. आता मी जे सांगितलेले वाण आहेत हे वाण जे आहेत ह्याला कधी बी दाट पेरणी करायची नाही, पातळ झाली पाहिजे. म्हणजे एक फण तुमचा बंद झाला पाहिजे, अठरा इंचानंच झालं पाहिजे. दोन फणातलं अंतर अठरा असेल तर त्याला फुटवे आणि शेंगाचं प्रमाण वाढेल. आणि हे जे वाण आहेत फुले संगम, फुले किमया किंवा फुले दुर्वा अकरा अठ्ठ्याऐंशी, हे सगळे वाण अंतराला जास्त प उत्पादन देतात, म्हणजे त्याला फुटवे चांगले येतात. आणि एका एका ढाळ्याला तुम्ही बघितलं तर एकशे साठ दोनशे पंचवीसपर्यंत शेंगा लागतात. आपण जेवढं दाट कराल तेवढं ते एक शिवडी वाढेल, त्याला फुटवा येणार नाही. तर त्यासाठी कधी बी आपण लागवड अंतर राखायला शिका. विशेष करून तुमच्याकडे पाऊस जास्त असतो, पाऊस तुम्ही ज्यावेळेस सा जास्त असतो रानं पाणी धरून ठेवतात, पाणी साठून राहिलं तर तीन तास सलग जर पाणी साठून राहिलं, सोयाबीन असेल, तूर, उडीद कुठलंही पीक, तर ते तीन तासात मरून जातं. हां, मुजं मुळं कोसतात. तर त्याला काय करायचं आहे की आपल्याला रुंद गादी वाफ्यावर पेरायला शिकलं पाहिजे आपण. जे तुमच्याकडे अवजार आहेत त्याला चार ओळीनंतर किंवा तीन ओळीनंतर जे काय पेरणीचे यंत्र आहे त्याला तास असलं पाहिजे. त्याला आपण रुंद गादी वाफे म्हणतो. गादी वाफ्यावर आपण जसं भाजीपाला लावतो, टोमॅटोला कसं आपण सरी काढून सरीवर लावतो, तसं सोयाबीन असेल किंवा बाकीचं पीक असेल त्याला सरीला टोकन पद्धतीने पण करू शकता किंवा गादी वाफ्यावर पेरणी करून त्याला रुंद गादी वाफे तयार करून आपण पेरलं पाहिजे. म्हणजे त्याचं पाणी निघून जाईल, साठलं पाणी तर त्यात सरीतनं निघून जाईल, त्याच्या मुळाजवळ साठणार नाही. किंवा जर पाऊस कमी झाला, ऑगस्टमध्ये पाऊस कमी पडतो, त्यावेळी जर पाऊस कमी झाला तर त्याच्यामध्ये ते पाणी साठतं त्या सरीमध्ये आणि त्याच्यामुळं पाण्याचा ओलावा धरून ठेवण्याचं काम होतं. दोन्ही प्रकारे ते बी बी एफ यंत्र काम करत असतं. आता पेरताना खत आणि बी एकत्र, म्हणजे खत आणि बी करताना काय करायचं तुम्ही, कधी बी खतं, रासायनिक खतं ही नुसती टाकू नका, त्याला शेणखत असेल तर जोड आलं तर चांगलं आहे. जर तुम्ही बेडवर टाकणार असाल तर एक गाडीभर शेणखत घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक एकराच्या क्षेत्रासाठी तूर असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, या पिकासाठी एकरासाठी पन्नास किलो डी ए पी, बागायत क्षेत्र असेल तर पंच्याहत्तर किलो डी ए पी, अठराशे चाळीस ज्याला आपण म्हणतो ते आहे ना तुमच्याकडे, आहे का नाही? अठराशे चाळीस मिळतो ना, तर अठराशे चाळीस दीड बॅग पंच्याहत्तर किलो आणि तीस kilo muriate of potash, potash हा एकरी त्याला सफिशियंट आहे, म्हणजे एक एकरासाठी पंच्याहत्तर किलो डी ए पी आणि तीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश. आणि गंधक मिळतो बघा डाळीसारखा, तो गंधक दहा किलो या प्रमाणात जर त्यात वापरला तर त्याची मात्रा भरून निघते. पण खतं देताना आता आपण साधारण शेणखत घ्या गाडीभर, त्याच्यामध्ये ही मुरवत ठेवा आणि ती बेडवर टाकून द्या, त्याचा जास्त फायदा होईल. किंवा खतं जी पेरणार आहे आपण त्याच्यामध्ये आधी पिकामध्ये किमान तीन टन शेणखत घाला त्या क्षेत्रामध्ये आणि खतं आणि बी दोन चाड्याच्या पाबरीने पेरा. ट्रॅक्टर नसेल तर एका नळ्यामध्ये खत आणि एका नळ्यामध्ये बी असं आपण एकत्र जर पेरून दिलं तर त्याचा जोर जास्त राहतो, उत्पादन जास्त येतं. तुम्ही जेवढं खत नंतर टाकू किंवा उशिरा टाकू म्हणाल तर ते सगळं तुमचं वाया जाईल. कधी बी खत आणि बी एका वेळी पेरता आला पाहिजे. सोयाबीनमध्ये तुम्हाला जर शक्य असेल तर आंतरपिकाला जावा तुम्ही. आता आपल्याकडे सोयाबीन किती सहा सात क्विंटल आठ क्विंटल येते, पण आमचा असा अनुभव आहे की सोयाबीनमध्ये तीन वळीनंतर एक वळ सो तुरीची किंवा चार वळी सोयाबीनच्या नंतर एक वळ तुरीची जर टाव लावली तर तीन महिन्यामध्ये साडेतीन महिन्यामध्ये तूर सोयाबीन निघून जाते आणि तिथनं पुढं अडीच महिन्यामध्ये तुरीचं उत्पादन येतं. म्हणजे सहा महिन्यानंतर लागवडीपासून आत्ता लावलं तर डिसेंबरमध्ये तुमची तूर निघेल. पण तुरीमध्ये गोदावरी हा वाण एक असा आहे की जो सहा ते आठ फुटाचा अंतर कव्हर करतो. सहा बाय दोन फुटा आपण तूर त्याच्यामध्ये लावली तर सोयाबीन निघाल्यानंतर तुरीचं उत्पादन आपल्याला कमीत कमी दहा क्विंटल येईल. जर तुम्ही नियोजन चांगलं केलं तर तुरीचं उत्पादन जवळपास पंधरा क्विंटलपर्यंत येतं आहे. आता तुम्ही मार्केट रेट बघितलेत का तुरीचे किती आहेत? तूर डाळ कशी मिळते?
सव्वाशे रुपये किलो आहे की.
मग
हां
एकशे तीस नाही, एकशे साठ रुपये किलो आहे तूर.
हां, दीडशेच्या पुढंच आहे म्हणजे.
हां, एकशे साठ रुपये किलो तूर तूर आत्ता आहे. आणि जे तुर तूर होती निघालेली त्याचा मार्केट रेट आहे गेल्या वर्षी दहा हजार रुपये क्विंटलला. म्हणजे दहा क्विंटल जर तूर निघाली तर पैसे किती होतात?
किती होतात? दहा क्विंटल गुणिले दहा हजार एक लाख रुपये होतात. आणि पंधरा क्विंटल काढली तर दीड लाख रुपये होतात. म्हणजे सोयाबीन तर आहेच, तुम्ही ह्या आंतरपिकात जर गेला, सोयाबीन ह्याच्यामध्ये घेतलं तुम्ही मध्ये आणि तूर लावली तर सोयाबीनचं उत्पादन तुम्हाला अशा आंतरपीक पद्धतीमध्ये आठ ते दहा क्विंटल येईल. शे व्हरायटीला लावलात किंवा बी बी एफवर लावताना एका बी बी एफच्या बेडवर तुम्ही सोयाबीनच्या तीन ओळी पेरा आणि दुसऱ्या बी बी एफच्या ओळीवर बेडवर तुम्ही तुरीचं आंतरपीक घ्या. तूर तुम्हाला तीन महिने वाढलेली दिसणार नाही, पण चौथ्या महिन्यामध्ये त्याला फुलं आणि शेंगा लागतील त्यावेळी ते पाहण्यासारखी येते. म्हणून सोयाबीन अधिक तूर आंतरपिकाला जर गेला तर तुम्ही इतर पीक पद्धतीपेक्षा जास्त फायदा होतो. तुम्ही पुढं सोयाबीननंतर गहू लावणार आहे ना, तर गहू विकत आणून आपण पीक घेतला तरी चालेल, पण ह्याचं पैसे जास्त होतात. तर आपण पैशात विचार करायला पाहिजे. उत्पादन आणि पैसे ज्याला जास्त मिळतात त्याचा आंतरपीक पद्धतीत जावा तुम्ही. एकाच रानात तुम्हाला मेहनत नाही घेता दोन्ही पिकं निघणार आहेत, तर तुम्ही आंतरपिकामध्ये पण गेलात तर त्याचा जास्त फायदा आहे. आणि हे दोन्ही पिकं आहेत त्याचा काय बेवड आहे, जमिनीला तुमच्या हिरवळीचे खतं मिळतात, तुमच्या जमिनीचा कस टिकवून ठेवतात. नंतर तुम्ही ह्याच्यात ऊस लावा किंवा इतर कुठले मका पीक लावा, त्याला जोर जास्त मिळणार आहे, कारण ते हिरवळीचं खत म्हणून पण काम करते. तर त्यासाठी तूर आंतरपिकाला जर गेलात तर आपल्याला जास्त फायदा होईल. किंवा उडीद आणि मूग जरी आपल्याला लावायचं असेल ह्या भागासाठी तरी चांगलं आहे. उडदामध्ये टी ए यू एक नंबर, टी ए यू एक नंबर या वाणाचं बियाणं मार्केटमध्ये उपलब्ध आहे, किंवा धारवाड उडीद नंबर एक डी यू एक नावानं एक व्हरायटी आहे, तर त्या जरी लावल्या तरी तुम्हाला उडीद जर सलग पेरणी जरी केली तरी तुम्हाला सहा ते आठ क्विंटल उत्पादन येत आहे. त्याच्यात तुम्ही आंतरपिकाला उडीद तूर करू शकाल किंवा मूग तूर करू शकाल, चारासी एक किंवा सहाच दोन या पद्धतीने आपण मूग उडीद आणि तूर आंतरपिकाला जाऊ शकता, त्याचाही फायदा होईल. आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी जून महिन्यात आपण लागवड केल्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाची ओढ बसते, कधी कधी पाऊस येत नाही. तुमच्या भाताच्या खचरामध्ये तुम्ही बघता की पाणी द्यायला लागते किंवा दुसरी कुठली पीक असेल त्याला पाणी नसतं. तसं सोयाबीनला पण कदाचित तुमच्याकडे पाऊस चांगला असेल, पण आमचे मराठवाडा विदर्भातले जे शेतकरी आहेत त्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये पाण्याचा ताण पडतो. तूर असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल, याला ऑगस्ट महिन्यात पाण्याचा ताण पडतो. त्यावेळी आपण गप्प बसायचं नाही. जर पंधरा दिवस सलग पाऊस नाही पडला तर त्याच्यामध्ये तेरा शून्य पंचेचाळीस नावाचं विद्राव्य खत मिळतं, त्याची तुम्ही फवारणी करा. ती फवारणी केल्यामुळे काय होतं, त्याला अन्नद्रव्य पाण्यातनं पण मिळतात. तेरा शून्य पंचेचाळीस मार्केटमध्ये मिळतं. तुम्ही शंभर लिटर पाण्यामध्ये एक किलो घ्यायचं ते, किंवा पंधरा लिटरचा पंप असेल तर पंधरा लिटरच्या पंपामध्ये पंच्याहत्तर ग्राम तेरा शून्य पंचेचाळीस नावाचं खत हे आपण फवारायचं. म्हणजे पिकाला पाण्यातनं बी अन्नद्रव्य मिळतात आणि तिथनं पुढं पीक पंधरा दिवस पाण्याचा ताण सहन करतो. म्हणजे पाण्याचा ताण पण सहन करण्याची क्रिया त्याच्यामध्ये वाढते आणि उत्पादन पण तुमचं वाढणार आहे, कारण त्याच्यामुळे त्याचा तो ताण सहन करण्याची क्रिया वाढते. तुम्ही हातावर हात लावून बसलात तर पीक इकडे कोमजेल, त्याला शेंगा लागण्यावर परिणाम होईल. ताणावर कधी बी आपण किंवा फुलाच्या वेळी जर ह्याची फवारणी केली, पाऊस पाणी योग्य असला तरी फुलात असताना जर आपण फवारणी केली तर फुलं लागण्याचं प्रमाण वाढतं आणि फुलगळ किंवा त्याची शेंगाची गळ जी आहे ती थांबते. म्हणून कधी बी आपण त्याला त्यावेळी तेरा शून्य पंचेचाळीसच्या फवारण्या ह्या करायला पाहिजेत. आता सोयाबीनमध्ये साधारणपणे एक ते दीड महिन्यानंतर पानं पिवळी पडण्याचं प्रमाण येतं, तर त्याला आपण मोझॅक व्हायरस म्हणतो. तो व्हायरस येतो तर तो त्या त्याच्यामध्ये शक्यतो रसशोषक किडीमार्फत त्याचा जास्त प्रसार होतो, म्हणजे तुडतुडा माव्याच्यामुळं त्याचा प्रसार जास्त होतो. तर तो प्रसार जर आपल्याला रोखायचा असेल तर हिरवी पानं असतानाच, कवळं पीक असतानाच त्याच्यामध्ये आपण रसशोषक किडीचे नियंत्रणासाठीची औषधं फवारायची. म्हणजे काय आहे की त्याच्यामध्ये जसं इमिडाक्लोप्रिड नावाचं औषध मिळतं, ज्याला मार्केटमध्ये टाटा मिडा किंवा कॉन्फिडार या नावानं औषध मिळतं, त्याची फवारणी करा की जेणेकरून रसशोषक किडीचा आपल्याला प्र प्रतिबंध केला तर तो मोझॅक व्हायरस येणार नाही, तर पिवळं पडून सोयाबीन जातं. हे काळजी त्यावेळी घ्यायला पाहिजे तुम्ही, नाहीतर पीक मोझॅक व्हायरसमुळं जाईल. किंवा ज्यावेळी शेंगा लागण्याची अवस्था आहे, शेंगा भरण्याची अवस्था आहे, त्यावेळी त्याच्यामध्ये तांबेरा नावाचा रोग येतो. तांबेरामुळं पण बरं बहुतांशी सोयाबीनचं नुकसान होतं. तर तांबेराच्या नियंत्रणासाठी आपल्याला प्रोपिकोनाझोल म्हणजे टिल्ट नावाचं औषध मिळतं. तर टिल्ट एक मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपण जर फवारणी केल्या तर त्याच्यामध्ये तांबेराचं नियंत्रण होतं. किंवा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पण आपण टिल्टची फवारणी करा, त्याचा तुम्हाला तांबेरापासून प्रतिबंध करणं होईल. आता आळीच्या बाबतीत तूर किंवा सोयाबीनच्या पिकासाठी आळी जास्त प्रमाणात येते, तर आळीच्या नियंत्रणासाठी आपण ज्यावेळी आळी येते त्यावेळी औषध फवारण्यापेक्षा त्याच्यामध्ये काही चॉकलेट पाहिजे की काय पाहिजे? <laughs> होय, नाही तिथं लक्षच नाही, काय पाहिजे चॉकलेट?
बाहेर बसायचं.
<laughs>
जा बाहेर खुर्चीवर बसायचं. आवाज बंद करायला.
तर आळीचं नियंत्रण फार महत्त्वाचं आहे. तर आळीच्या नियंत्रणासाठी आपण आळी आल्यानंतर नियोजन करण्यापेक्षा आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून काम करा. तर त्याच्यामध्ये काय आहे की साधारणपणे फुलाच्या अवस्थेमध्ये आळी येते, पानं गुंडाळणारी आळी असते किंवा शेंगा खाणारी आळी असते, शेंगा पोखरणारी आळी. तर त्यासाठी कामगंध सापळे मिळतात. सापळे हिरव्या रंगाचे किंवा नर नरसळ्यासारखे असतात बघा, तुम्ही हरभऱ्यात वगैरे लावून बघितले असतील, तर त्याच्यामध्ये त्या किडीच्या नियंत्रणासाठी एक गोळी मिळते. त्याच्यामध्ये ल्यूर लावली ती गोळी की त्या गोळीकडे काय होतं, त्या किडीचे नर पतंग आकर्षित होतात, त्याला मादीचा वास असतो, त्यात नर आकर्षित होतात आणि नर त्याच्यामध्ये एकदा येऊन पडलेले दिसले, तुम्ही जर त्याच्यात बघितलं सापळ्यामध्ये की असं समजतात की त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती नर मादी तुमच्या शेतामध्ये फिरणार आहे आणि ती अंडी घालायला सुरुवात करणार आहे. मादी अंड्यातनं अळी बाहेर पडणार, तिसऱ्या चौथ्या दिवशी ती अळी तुमच्या पिकावर नुकसान करणार आहे. तर सापळे अशा पद्धतीचे लावले, कामगंध सापळे सोयाबीनसाठी सोयाबीनचे, तुरीसाठी तुरीचे किंवा इतर पिकं कुठले आहेत त्याचे सापळे जर आपण लावले तर त्याच्यामध्ये ते अळीचे पतंग येऊन पडतात आणि पतंग एकदा त्यात येऊन पडलेले दिसले, तुम्ही रोजच्या रोज त्यात जर बघितले तर ते पतंग तुम्हाला पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये तुम्ही फवारणी करा. आता फवारणी करताना काय करायचं की लगेच रासायनिककडे जायची गरज नाही. तुम्ही निंबोळी अर्कची फवारणी केली तरी त्याची अंडी नष्ट होतात, मग ते अंडी वांज बनतात. मग त्यासाठी निंबोळी अर्क पाच टक्के किंवा दहा हजार पी पी एमचा जो निंबोळी अर्क आहे तो एक मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारू शकतो. किंवा त्याच्यापेक्षा पुढे जाऊन लहान अळी जर दिसली बारीक आकाराची तर विषाणूग्रस्त अळ्यांचं एक औषध असतं ज्याला आपण एच एन पी व्ही म्हणतो. जसं कोरोना होता, कोरोना एका पिकातनं दुसऱ्यात आपण एका माणसाकडून दुसऱ्याकडे प्रसार होत होता विषाणू, तसा हा विषाणू एच एन पी व्ही नावाचं औषध जर आपण त्याच्यावर फवारलं तर तो विषाणू एक आळ्यातून दुसऱ्याकडे जातो आणि आळ्या मरतात. हे विषाणूसाठी काय करायचं, एच एन पी व्ही पाचशे आळ्यांचं द्रावण आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे मिली घ्यायचं, त्यात कपड्याची निळी जी असते आपली ती पन्नास मिली टाकायची आणि पांढरा अंड्यांचा चार अंड्यांचा पांढरा बलक तो त्यात मिक्स करायचा आणि तो आपण ढवळून जर फवारलं तर आळ्या आपोआप मरतात जैविक पद्धतीने, त्याला रासायनिककडे जायची गरज नाही. पण समजा त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आळी बोटभर मोठी दिसायला लागली त्यावेळी आपण रासायनिककडे जायला पाहिजे. रासायनिक औषधामध्ये एमामॅक्टिन बेन्झोएट नावाचं एक औषध आहे किंवा दुसरं जे आहे त्याला आपण कोराजन नावानं मार्केटमध्ये जे मिळतं आहे ते आपण जर औषध फवारलं तर महिनाभर त्याच्यामध्ये कुठलंही आळी येत नाही. तर तशी आपण औषधं जर वापरली तर आळीचं नियंत्रण चांगल्या प्रकारे होईल. आळी आल्यानंतर आपण लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो, पानाच्या पानं तुमचे सगळे खाऊन मोकळे होतील किंवा शेंगा खाऊन मोकळे होईल आळी, तोपर्यंत आपण गप्प बसायचं नाही, त्याला ती औषधं मारली पाहिजेत. तर उत्पादन तुम्ही पंधरा क्विंटलपेक्षा जास्त ह्या सोयाबीनचं काढाल. आणि अंतर जे मी सांगितले त्याप्रमाणे राखा. ह्या व्हरायटीचं आपल्याला एकरी वीस किलो बियाणंच पुरेसं होणार आहे, अठरा किलोने. जर दाट झाला असेल तर तुम्ही पातळ करून घ्या.
आता सोयाबीन, तूर, उडीद जे पिकं आहेत त्याला तणं पण येतात. तुमची रानं तणाला जास्त असतील, बरोबर आहे की नाही? तर तणं येण्याच्या आधी आपण कधी बी औषध मारायचं, म्हणजे पेरल्यानंतर वापशावर जर आपण तणनाशक मारलं ना तर आपल्याला तणच येणार नाही. तुम्ही तण आल्यावर औषध मारायला झालं ना तर त्याचा फायदा पेक्षा नुकसान जास्त होत आहे. आता नवीन तणनाशकं पण आलेत, पण आपण कधी बी वापशावर ज्यावेळी पेरणी केली त्यावेळी पुढनं पाठीमागं स्टाम्प किंवा पेंडीमेथिलिन नावाचं तणनाशक आहे, तर पेंडी किंवा स्टाम्प नावानं मार्केटमध्ये येतात, ती तणनाशक आपण पुढून पाठीमागं फवारा, तिची एक स प्रकारची फिल्म तयार होते, तण आणि बी वापरायच्या आधी ते मारायचं काम करतं तणाला. सोयाबीनला किंवा तुरीला किंवा तुमच्या उडदाला काय होत नाही, फक्त ते तण आहे तेच मारतं. म्हणून स्टाम्प हे तणनाशक आपण पुढून पाठीमागे मारा. दोनशे लिटर ते अडीचशे लिटर पाण्यामध्ये सातशे मिली घ्यायचं आणि ते फवारायचं, म्हणजे कुठल्या प्रकारचं तण त्याच्यामध्ये येणार नाही. नाहीतर आपण नंतर तणनाशक मारू खुरपत बसू म्हटलं तर ते परवडणार नाही. सत्तर ते ऐंशी टक्के तण ह्याच्यातच नियंत्रित होतात. तर हे नियोजन आपल्याला करायची गरज आहे. अधिकचं काही तुमचे प्रश्न असेल तर आपण त्याच्यावर पण चर्चा करू. तुम्हाला अजून दुसरी कुठली पिकं करायची असेल त्याच्यावर पण आपण बोलू. पण ही योजना आपण तुमच्यापर्यंत सुरुवातीला राबवतो आहे. नवीन बियाणं तुम्हाला माहिती व्हावं, त्याचं उत्पादन आपल्याकडे चांगल्या प्रकारे आल्यानंतर त्याचं बी राखावं आणि ते बी तुम्ही पुन्हा पुन्हा पुढच्या वर्षी वापरावं या उद्देशानं आम्ही देणार आहे. ती प्रात्यक्षिकं चांगले काटेकोरपणे राबवा आणि ज्यावेळी फुलात पीक येतात किंवा शेंगाच्या अवस्थेमध्ये पिकं येतात त्यावेळी आपल्याला एक मेळावा घ्यायचा आहे, गावातल्या लोकांना सगळ्यांना एकत्र येऊन दाखवायचं की कशा पद्धतीने हे पीक आलं आहे, त्याच्या शेंगाचं प्रमाण किती आहे, उत्पादन कशा पद्धतीने चांगलं आलं आहे, हे दाखवायसाठी प्रात्यक्षिक राबवतो आपण. हे कुठलीही योजना किंवा असं नाही, हे प्रात्यक्षिक आहे. हे प्रात्यक्षिकाला आपल्याला दुसऱ्या वाण आणि ह्या वाणात काय फरक दिसला हे लोकांना दाखवायचं आहे. तुम्ही जे नियोजित वाण लावताय त्यात शेंगा फुटतात, हे जे वाण आहे ह्याच्यामध्ये शेंगा फुटत नाहीत, त्याला काढायला उशीर जरी झाला तरी ते नुकसान होत नाही. किंवा ह्याचं बियाणं म्हणून राखायचं असेल तुम्हाला हे बी तर तुम्ही पन्नास टक्के पानगळ झाल्यानंतर कापायची, पूर्ण वाळायची वाट बघायची नाही. ज्यावेळी तुम्ही योग्य वेळी कापाल आणि जागेवर वाळवाल आणि मळणी कराल तर ते त्यातला एक पण दाणा फुटणार नाही. तुम्हाला असं वाटतं की हिरवं पीक आहे आणि काढायचं कसं, पण पन्नास टक्के पानगळ झाल्यानंतर आपण जर पीक कापलं आणि त्याला जागेवर दोन दिवस वाळवून मळणी केली तर एक पण दाणा त्यातला फुटत नाही. तुम्ही पूर्ण वाळल्यानंतर काढायला जाल त्यावेळी ते बी पुढच्या वर्षी तुम्हाला वापरता येणार नाही. सोयाबीनच्या बाबतीत फार काळजी घ्यायला लागते. आणि ठेवताना पण अशा शांत हवेशीर खोलीमध्ये एकावर एक तीनपेक्षा जास्त पोती ठेवायचे नाहीत, नाहीतर खालचं बी उगवणार नाही, त्याचे टरफलं सरकतील. म्हणून एकावर एक तीनपेक्षा जास्त सोयाबीनचं बी कधी बी ठेवायचं नाही आणि पुढच्या वर्षी ते बियाण्याला वापरायचं. नाहीतर तुम्ही दहा पोती एकावर ठेवली आणि ती जर वापरलं तर त्यातली उगवण क्षमता मार बसणार आहे. एवढी काळजी घ्या, एवढंच अपेक्षित आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा निविष्ट लागणार असेल तर आपण नक्की मदत करू.
आपल्याला या ठिकाणी हे तुमचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं त्याबद्दल ग्रामपंचायत रांजे असेल, कृ इथले ग्रामसेवक श्री भूषणजी पुरोहित आहेत, यांनी पण यामध्ये मद आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती घेण्यासाठी K V K Baramati या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.